Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरीच्या DSK चौकाजवळील चामुंडा हॉटेल शेजारील रस्त्यावर आज पहाटेपासून एक हृदय पिळवटून टाकणारा प्रसंग पाहायला मिळाला. रस्त्यावरून ड्रेनेजचे घाण पाणी ओसंडून वाहत होते. संपूर्ण परिसरात असह्य दुर्गंधी आणि नागरिकांना प्रचंड त्रास होत होता. कामावर जाणारे लोक, शाळेकडे जाणारी मुलं, वृद्धांची पावलं, सगळ्यांना एकच ओरड ऐकू येत होती, थांब दादा, हळू जा, रस्त्यावर घाण पाणी वाहतंय. अशा या अस्वस्थ करणाऱ्या दृश्यात एक व्यक्ती थांबली. सामाजिक कार्यकर्ते निलेश दमिष्टे. मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या दमिष्टे यांनी जे दृश्य पाहिलं त्याने त्यांना हादरवून टाकलं. हे विकासाचं चित्र नाही असं मनात ठरवत त्यांनी तात्काळ पुणे महानगरपालिकेशी संपर्क साधला आणि सोशल मीडियावरून या गंभीर समस्येचा आवाज उठवला. त्यांच्या या प्रयत्नांचा तात्काळ परिणाम झाला. मनपाच्या उपायुक्त प्रज्ञा पोद्दार यांनी स्वतः लक्ष घातलं आणि फक्त एका तासात गेटिंग मशीनच्या साहाय्याने ड्रेनेजचा प्रवाह थांबवण्यात आला. ज्या रस्त्यावर काही तासापूर्वी घाण पाणी वाहत होतं, तिथे आता दिलासा वाहत होता. या सामाजिक जागृतीमुळे धायरीकरांनी दमिष्टे यांचे मनपूर्वक आभार मानले. आम्हाला घाण पाण्याचा विकास नको, आम्हाला सोन्याची धायरी पाहिजे, असे मत त्यांनी मांडले. नागरिकांनी आता प्रशासनाकडे ड्रेनेज व पावसाळी लाईन कायमस्वरूपी दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. कारण आज एक माणूस थांबला म्हणून बरंच काही थांबलं. एका सोशल पोस्टने संपूर्ण विभाग जागा झाला. थांब दादा या आवाजाने आज पुन्हा एकदा दाखवून दिलं, जर मन स्वच्छ असेल तर घाण पाणीही थांबवता येतं.
नमस्कार, मी निलेश सुरेखा रमेश दमिष्टे, राहणार धायरी. हे आता आम्ही आहेत DSK चौकामध्ये चव्हाण बागेजवळ. हे सगळा प्रमुख रोड आहे जो की DSKकडनं उंबऱ्या गणपती चौकात जातो. स्थिती आहे की मैला पाणी संपूर्ण रोडवर गेले अनेक दिवस वाहत आहे. गेल्या अनेक दिवसापासून रोडवर पाणी वाहत आहे आणि अनेक जण टू व्हीलरवर जातात, त्यांना एकामेकांच्या गाडीनी दुसऱ्याच्या गाडीवर पाणी उडतंय, अंगावर कपड्यावर पाणी उडतंय आणि लोक आंघोळ करून फ्रेश होऊन घरातून कामावर बाहेर पडतात, शाळेला बाहेर पडतात, परीक्षेला बाहेर पडतात. परंतु हे पाणी जेव्हा घाण अंगावर पडतंय, अंगाचा वास येतोय, कामावर लक्ष लागत नाही, जीवनावर लक्ष लागत नाही, अशी परिस्थिती आहे. हे टेनिस दुमल्यानंतर मी स्वतः चापेकर सरांना, पाटील सरांना व सुर्वे सरांना संपर्क केला. एकामेकावर ढकलून द्यायची पद्धत अजूनही संपलेली नाही. परंतु नक्कीच सांगायला आवडेल अधिकाऱ्यांबाबत की प्रज्ञा पोद्दार मॅडम यांनी मनावर घेऊन तुरंत चापेकर सरांना फॉलोअप करून सांगितलं की इथं लवकर तुरंत ॲक्शन घ्या. त्याप्रमाणे चापेकर सरांनी लगेच आत्ता गाडी पाठवलेली आहे आणि हे गाडी आली आहे, हे त्वरित काम झालं पाहिजे. त्या ठिकाणी पुढच्या चेंबरचं देखील आता काम करतायत आणि हे असं त्वरित काम झालं पाहिजे. हे रस्त्यावर वाहणारं मैला पाणी हे एका दिवसाचं नाही, एका तासाचं पण नाही, हे वारंवार येतं आणि लोकांच्या रोजच्या जीवनावर खूप मोठा भयंकर परिणाम याच्यावर होतोय. मगाशीच एक कार्यकर्ते सांगत होते की जर हे पाणी जखमेवर उडलं आणि जर त्वरित स्वॅप नाही केलं तर गँग्रीनसारखा रोग होऊ शकतो. अनेक परिणाम आहेत. धायरीमध्ये असे अनेक चेंबर आहेत जे महिनोन महिने वाहत आहेत ओढ्याला. त्या रायकर माळ्याच्या तिथे सिल्वरबर्गच्या समोर ओढ्याला जो काही नैसर्गिक ओढा आहे त्या ओढ्याला देखील एक चेंबर रेग्युलर वाहतोय. काल त्याचा पाठपुरावा केला आणि काल त्यांनी थोडंसं काम केलं पण पूर्ण काम संपलं नाही. आम्ही इशारा दिला आहे, जर ते काम शनिवारच्या आत नाही झालं तर आम्ही रायकर माळ्यात रस्ता रोको करून निषेध नोंदवणार आहोत. त्या ठिकाणी त्वरित काम करण्यात आलं पाहिजे. नैसर्गिक ओढ्यात पाणी जाते, ते पाणी आजूबाजूच्या विहिरींना व आजूबाजूच्या बोरवेलला मिक्स होते. आम्ही पाण्याचे नमुने तपासणीसाठी पुढे काल पाठवलेले आहेत. त्याचा रिपोर्ट काय येतोय त्याच्यानुसार पुढच्या आंदोलनाची दिशा ठरेल. आमचं अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा नम्र आव्हान आहे, आम्हाला कुठले आंदोलन करायला आवडत नाही, परंतु तुम्ही जातीनं आमच्या भागावर न्याय द्या, तुमच्या पदाला शोभेल अशी कामं करा. मी स्वतः निलेश रमेश दमिष्टे, निलेश सुरेखा दमिष्टे, राहणार धायरी. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.